नमस्कार. अर्णव ईश्वरी रात्रीच्या वेळेला बाहेर आईस्क्रीम खायला गेलेले असतात. त्या दोघांमध्ये आता चांगलाच समेट झालेला असतो. दोघं एकमेकांशी आधीसारखं बोलू लागलेले असतात. आता रात्री ज्या ठिकाणी अर्णव ईश्वरी आईस्क्रीम खायला गेलेले असतात त्याच ठिकाणी ईश्वरी समोरच वल्लरीला पाहते आणि स्वतःशी बोलत असते, ही वल्लरी इतक्या रात्री या ठिकाणी काय करते? अशातच आता अर्णवचं लक्ष ईश्वरीकडे जातं. अर्णव म्हणत असतो, काय गे मिस इंदोर, लक्ष फक्त माझ्याकडे असू दे, आपण दोघंच फिरायला आलोत ना. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर अ असं काय करताय, लक्ष फक्त तुमच्याकडंच असणार आहे, पण समोर जर काही वेगळंच दिसत असेल तर आपण त्याला दुर्लक्ष कसं काय करू शकतो? त्यावर अर्णव म्हणत असतो, म्हणजे? त्यावर ईश्वरीने अर्णवला समोरच्या दिशेने वळवलेलं असतं आणि ईश्वरी म्हणत असते, बघा बघा अर्णव सर, त्या आपल्या वल्लरी मामीच आहेत ना? त्यावर मात्र आता अर्णव नीट व्यवस्थित पाहतो तर समोर वल्लरी मामी एका वेगळ्याच व्यक्तीशी बोलत असते, वेगळ्याच प्रकारे हावभाव करत असते आणि वल्लरीने आपल्या पर्समधून साधारण पन्नास एक हजार रुपये समोरच्या व्यक्तीला काढून दिलेले असतात आणि त्यासोबत एक फोटोही दिलेला असतो. अर्णव हे सगळं पाहतो आणि एकदम स्तब्ध झालेला असतो. ईश्वरी म्हणत असते, काय झाले अर्णव सर, काही लक्षात येतंय का तुमच्या? वल्लरी मामीचं आपल्यापेक्षा काहीतरी वेगळंच सुरू आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, मला याबाबत वल्लरी मामीला जाब विचारावाच लागेल. आणि अशातच आता अर्णव त्या दिशेने चालायला सुरुवात करताच ईश्वरीने अर्णवचा हात धरलेला असतो. ईश्वरी म्हणत असते, नाही अर्णव सर नाही, असं करून चालणार नाही. तुम्हाला जर या प्रकरणाच्या मुळाशी जायचं असेल ना तर आधी वल्लरी मामीला टार्गेट करू नका. वल्लरी मामीला जाऊ दे इथून. तो जो व्यक्ती आहे ना ज्याने पैसे आणि फोटो वल्लरी मामीकडून घेतला आहे त्या व्यक्तीला पकडा, त्याच्याकडनं आपल्याला इत्यंभूत माहिती मिळेल. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर अगदी बरोबर बोलतेस तू, आपण याच व्यक्तीला आधी टार्गेट करूया. आणि अशातच आता वल्लरी त्या व्यक्तीशी फायनली बोलून तिथून आपल्या गाडीतून बसून निघून गेलेली असते. अशातच आता तो व्यक्ती देखील तिथून घाईघाईने जायची तयारी करत असतो. अशातच आता अर्णव ईश्वरीने जाऊन अचानकपणे त्या व्यक्तीची मागून कॉलर धरलेली असते. त्यावर तो व्यक्ती चांगलाच भडकतो. तो म्हणत असतो, ए कोण आहेस रे तू, त्यावर अर्णव म्हणत असतो, मी कोण आहे त्यापेक्षा तू कोण आहेस? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, माझी कॉलर धरली आहेस आणि उलट मलाच बोलतोयस, तू ओळखत नाही मला, माझ्या नादाला लागू नकोस नाहीतर जीवानिशी जाशील. त्यावर अर्णव म्हणत असतो, मला माझ्या जीवाची फिकर नाही आहे, कोण आहेस तू आणि कोण होती ती बाई जिने तुला इतके पैसे दिले? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, त्या बाईशी तुझा काय संबंध आहे आणि तू कोण रे असा सी बी आयसारखा येऊन मला चौकशी करतोयस ते? त्यावर मात्र अर्णवने त्याला कुत्र्यासारखं तुडवायला सुरुवात करताच तो देखील स्वतःच्या बचावासाठी स्वतःकडील पॅन्टमध्ये ठेवलेला चाकू काढतो आणि घाईघाईने अर्णवच्या हातावर वार करतो. आता मात्र अर्णवचा हात जखमी झालेला असतो, तरीही अर्णव त्याला भिडतो. पण आता अर्णवला तो भारी पडत असतो. हे सगळं पाहता ईश्वरीने आता त्या समोरच्या व्यक्तीला दंडुक्याने फटके द्यायला सुरुवात केलेले असतात. आता ईश्वरी प्लस अर्णव दोघं मिळून त्या व्यक्तीवर चांगलेच भारी पडतात आणि शेवटी ईश्वरीच्या मदतीने अर्णव त्या व्यक्तीच्या उरावर बसतो आणि त्याला म्हणत असतो, बोल बोल आता, काय संबंध आहे तुझा त्या बाईशी? त्या बाईने तुला इतके पैसे का दिले? त्यावर तो व्यक्ती घाबरलेला असतो. तो म्हणत असतो, मला सोडा, मला मारू नका. त्यावर अर्णव म्हणत असतो, तुला सोडीन मी, पण एकाच शब्दावर, तू जर मला सगळी माहिती खरी सांगितलंस तर. आता त्या व्यक्तीने स्वतःच्या जीवाच्या बचावासाठी सगळं काही अर्णवला सांगायला सुरुवात केलेली असते. तो व्यक्ती म्हणत असतो, खरं तर ती बाई मला एका बाईचा खून करण्यासाठी अमुक अमुक पैसे देते आणि त्याचा हा पहिला हप्ता आहे, बाकीचा हप्ता काम झाल्यानंतर. त्यावर अर्णव म्हणत असतो, कुणाचा खून करायला सांगितलाय त्या बाईने? त्यावर लगेचच आता त्या व्यक्तीने आपल्या पॅन्टमध्ये ठेवलेला फोटो काढलेला असतो आणि अर्णवच्या हातात दिलेला असतो. अर्णव तो फोटो पाहतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. अर्णव फोटो पाहून लगेचच म्हणत असतो, सुप्रिया काकू. त्यावर ईश्वरीचं लक्ष अर्णवकडे जातं आणि ईश्वरी म्हणत असते, काय झालंय सर, तुम्ही अचानकपणे आईचं नाव का घेतलं? त्यावर अर्णव आपल्या हातातील तो फोटो ईश्वरीच्या दिशेने वळवतो आणि ईश्वरी तो फोटो पाहते आणि म्हणत असते, अर्णव सर, आईचा फोटो याच्याकडे? त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, काळजी करू नकोस, काही नाही होणार काकूंना. आणि अशातच आता थेट अर्णव त्या व्यक्तीला म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला सांगतोय, तू या सुप्रिया काकूंचा खून करण्यासाठी जी काही खंडणी घेतली असशील ना, मी तुला त्यापेक्षा दुप्पट देतो, पण यांचा खून वगैरे काही करायचा नाहीये, नाहीतर लक्षात ठेव तुला उभा आडवा करून तुडवीन मी आणि थेट तुला पोलिसात देईन. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो सर, तुम्ही जर मला त्या बाईपेक्षा दुप्पट पैसे देणार असाल आणि त्यात मला कोणाचा जीवही घ्यायचा नाहीये तर ते माझ्यासाठी बेस्टच आहे ना. आणि अशातच आता अर्णवने शेवटी त्या व्यक्तीचा पूर्ण लेखाजोखा घेत त्याला सोडून दिलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता घरी आल्यानंतर ईश्वरी अर्णवने नालायक वल्लरीला काही कळू दिलेलं नसतं. शेवटी राजेश शिर्केंच्या घरात सगळे डायनिंग टेबलवर जेवायला बसलेले असतात. वल्लरीचा फोन वाजतो. वल्लरी तो फोन घेऊन तिथून बाहेर जात असताना ईश्वरीने वल्लरीचा हात धरलेला असतो आणि ईश्वरी म्हणत असते, काय मामी कुणीकडे निघालात तुम्ही, बसा इकडे. त्यावर वल्लरी म्हणत असते, ए, ए ईश्वरी, हे काय करतेस तू, काय कळतंय का तुला, तू कोणाचा हात धरलायस? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, हो मी अशा एका बाईचा हात धरला आहे जी माझ्या आईच्या खुन्याची सुपारी देते. हे वाक्य ऐकल्यावर घरातले सगळेच हादरलेले असतात. त्यावर लगेचच आता वल्लरीचा नवरा म्हणत असतो, ईश्वरी काय बोलतेस तू हे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, मामा मला माहिती आहे याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नसेल म्हणून तुम्हाला हा खूप मोठा धक्का लागल्यासारखं झाला असेल, पण खरंच तुमच्या या बायकोने, या बाईने माझ्या आईच्या खुनाची सुपारी दिली आहे. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी थरथर कापू लागते. ती स्वतःशी बोलत असते, हे सगळं प्रकरण या ईश्वरीला कसं काय समजलं? आणि अशातच आता थेट ईश्वरी म्हणत असते, काय वल्लरी मामी, अगदी बरोबर बोलते ना मी? त्यावर वल्लरी थोडीशी चाचपडत बोलत असते, का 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 काय बोलतेस तू हे? बोलताना जरा विचार तरी कर. मी का देन तुझ्या आईच्या खुनाची सुपारी? हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, तेच तर मला जाणून घ्यायचं आहे, माझ्या आईच्या खुनाची सुपारी का दिली तुम्ही? आता ईश्वरीने जोर देऊन हे वाक्य म्हटल्यानंतर वल्लरी आणखीनच हादरते. तिला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. आणि अशातच वल्लरीचा नवरा वल्लरीजवळ येतो. तो म्हणत असतो, काय वल्लरी, काय म्हणते ईश्वरी, मलाही या सगळ्या प्रकरणाचा सुगावा लागला पाहिजे. आणि अशातच आता वल्लरी स्वतःच्या बचावासाठी म्हणत असते, अहो तुम्हाला खरंच असं वाटतंय का मी या ईश्वरीच्या आईची सुपारी देईन? काय संबंध आहे तिचा आणि माझा? त्यावर अर्णव उठतो आणि म्हणत असतो, मामी तेच मला जाणून घ्यायचं आहे की तू सुप्रिया काकूंच्या खुनाची सुपारी का दिलीस? त्यावर आता वल्लरी म्हणत असते, अर्णव, ईश्वरी, तुम्हा दोघांचा काहीतरी गैरसमज झालाय.
मी कोणाला खुनाची सुपारी दिली आहे आणि कुठून कळलं तुम्हाला? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, त्यापेक्षा आपण एक काम करूया, आपण सुप्रिया काकूंनाच इथे बोलवूया, बहुतेक त्यांनाच काहीतरी माहिती असेल. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी पुरती घाबरलेली असते. वल्लरीला कळून चुकलेलं असतं, इथे जर सुप्रिया आली तर सुप्रिया आधी चपलेने मला फोडून काढेल आणि मग सगळ्यांसमोर माझं आधीची ती कहाणी येईल आणि नंतर या सगळ्यांना कळून चुकेल की खरंच सुप्रियाच्या खुनाची सुपारी मीच दिली आहे म्हणून. अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर अगदी बरोबर बोलताय तुम्ही, आईला इथे बोलवायलाच हवं. त्यावर वल्लरी म्हणत असते, काही काही गरज नाहीये कोणाला इथे बोलवायची, मी कोणाच्याही खुनाची सुपारी दिलेली नाहीये. आणि अशातच आता थेट अर्णवने त्या व्यक्तीला तिथे हजर केलेलं असतं ज्याला वल्लरीने खुनाची सुपारी दिलेली असते. वल्लरी त्या व्यक्तीला पाहते आणि पुरती आतून गळालेली असते. तिला कळून चुकलेलं असतं आता काही आपण वाचत नाही. त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, अर्णव हा कोण आहे? गुंड प्रवृत्तीचा लोक वाटतोय कोणतरी. त्यावर अर्णव म्हणत असतो, मामा तुझ्या बायकोने याच व्यक्तीला सुप्रिया काकूच्या खुनाची सुपारी दिली आहे. त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, काय बोलतोयस अर्णव? त्यावर लगेचच अर्णवने त्या व्यक्तीला बोलायला सांगितलेलं असतं. त्यावेळेला तो व्यक्ती म्हणत असतो, हो याच बाईने मला या फोटोमधील बाईला मारण्यासाठी दहा लाख रुपयांची सुपारी दिली होती आणि त्यातले पहिले ॲडव्हान्स काही पैसे माझ्या हातात दिलेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अर्णवचा मामा वल्लरीच्या सटासट दोन कानाखाली देत म्हणत असतो, काय केलंस तू हे आणि काय गरज होती ईश्वरीच्या आईच्या खुनाची सुपारी द्यायची? नक्की वल्लरी काय चाललंय मनात तुझ्या? त्यावर मात्र वल्लरी म्हणत असते, आता तुम्हीही माझ्यावर अविश्वास दाखवताय का? नक्कीच या माणसाला कोणीतरी मॅनेज केलंय. हे वाक्य ऐकल्यावर आता तो माणूस म्हणत असतो, तुम्ही जर असं म्हणत असाल ना तर मी आत्ताच्या आत्ता पोलिसात जाऊन तुमच्या विरुद्ध तक्रार करायला तयार आहे. त्यावर मात्र वल्लरी म्हणत असते, नको नको, अशी तक्रार करायची काही गरज नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरीने आधीच स्वतःच्या आईला त्या ठिकाणी बोलवून ठेवलेलं असतं, फक्त हॉलमध्ये आणलेलं नसतं. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरी म्हणत असते, थांबा, आत्ताच्या आत्ता दूध का दूध आणि पाणी का पाणी करूया. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी मात्र ईश्वरीकडे आता वेगळ्याच नजरेने पाहत असते. आणि अशातच आता ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर बोलूया का? त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो हो. आणि लगेचच अर्णवने सुप्रिया काकू या बाहेर असं म्हणताच वल्लरी आता थरथर कापायला लागलेली असते. अचानकपणे सुप्रिया काकू म्हणजेच ईश्वरीची आई समोर आल्यावर तिला पहिल्यांदाच वल्लरी दिसते. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, वल्लरी तू? आत्ता मात्र पहिल्यांदाच असं घडलेलं असतं की सुप्रियासमोर वल्लरी आलेली असते आणि सुप्रिया वल्लरीला पाहताच तिची गचांडी धरते आणि तिला थोबडवायला सुरुवात करते. हे चित्र आज घरातल्यांनी पहिल्यांदाच पाहिलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय अंजली म्हणत असते, सुप्रिया काकू नेमकं काय झालंय, का मारताय तुम्ही वल्लरी मामींना? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई थांब, नक्कीच हे सगळं खूप आधीपासून सुरू आहे. त्यावर लगेचच आता सुप्रियाने चांगलंच वल्लरीची गचांडी धरून मनसोक्त तिला थोबडवल्यानंतर आता सांगायला सुरुवात केलेली असते, या बाईमुळे माझ्या आयुष्याची नासधूस झाली, माझ्या आयुष्यातले सुरुवातीचे दिवस खरंच या बाईमुळे कलंकित झाले, मला कुठेही तोंड दाखवण्यासाठी या बाईने लायकीचं ठेवलं नाही. हे सगळं ऐकल्यावर आता अर्णव म्हणत असतो, सुप्रिया काकू काय सांगायचं ते अगदी खुलून सांगा. त्यावर सुप्रियाने म्हटलेलं असतं, अर्णव तू मला दोषी ठरवलं होतंस ना तुझ्या आईच्या आत्महत्येसाठी, मी दोषी नसून तुझी ही मामी दोषी आहे. त्या दिवशी ऑफिसमध्ये जे काही घडलं होतं ना ते सगळं तुझ्या या मामीने घडवून आणलं होतं. जे चित्र तुला दिसतंय ते तसं नसून ते मॉडिफाय केलेलं आहे. त्या दिवशी तुझ्या वडिलांच्या कॉफीमध्ये या बाईने झोपेचं औषध मिसळलं होतं आणि त्याचा त्रास तुझ्या वडिलांना होत होता. मी फक्त त्या ठिकाणी त्यांची काळजी करत होते, त्यांना फक्त सांभाळून घेत होते. त्यावेळेला तुझ्या या मामीने त्या पत्रकाराला नको ते माझे आणि तुझ्या वडिलांचे फोटो काढायला भाग पाडलं आणि ते फोटो वृत्तपत्राच्या माध्यमातून व्हायरल केले आणि त्यामुळेच तुझ्या वडिलांची नको ती बदनामी झाली आणि तुझ्या आईला त्या बदनामीमुळे आत्महत्या करावी लागली. तुझ्या आईने त्या सगळ्या प्रकरणाचा दोष माझ्या माथी लावला, पण खरंच चित्र काही वेगळं होतं. आणि अशातच आता थेट अर्णव म्हणत असतो, म्हणजे या सगळ्या प्रकरणाला सुरुवात वल्लरी मामीने केली. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते हो. अशातच आपण पाहतोय आता वल्लरी थेट अर्णवला म्हणत असते, अर्णव खरं तर या बाईवर विश्वास ठेवू नको, ही आता नको ती कथा रचून सांगते, त्यावेळेला असं काहीच झालं नव्हतं. त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, वाटलंच मला, त्यावेळेलाही तू नालायकपणा केलास आणि आजही तू नालायकपणा करतेस. इतक्या वर्षात तुला कधी वाटलं नाही की आपण प्रायश्चित्त करूया? पण तुझ्यासारखी बाई ना वल्लरी, प्रायश्चित्त तिला काय असतं हे सुद्धा माहिती नसल. आणि अशातच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता सुप्रियाने वल्लरीची गचांडी धरलेली असते आणि गरागरा तिला फिरवत असं म्हटलेलं असतं, उभ्या आयुष्यात पुन्हा कधी कोणाच्या वाटेला गेलीस ना वल्लरी, लक्षात ठेव, जीवानिशी जाशील. त्यावर वल्लरीला आता थेट कायमस्वरूपी तुरुंगात टाकलं पाहिजे असं जेव्हा वल्लरीचा नवरा म्हणतो, माझ्या नादाला लागू नका, मी सगळ्यांपेक्षा वाईट आहे, एकदा माझं डोकं फिरलं ना तो कोणाच्याही आयुष्याची माती करू शकते. त्यावर मात्र सुप्रिया म्हणत असते, म्हणजे तू तुझा खरा चेहरा आत्ताही दाखवून देतेस तर. त्यावर वल्लरी म्हणत असते, ए सुप्रिया, एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्या आयुष्याची कलंकित झालेली इतकी वर्ष तू जर स्वतःप्रमाणे दाखवत असशील ना तर मला आता खरा रंग दाखवायलाच हवा. आणि लक्षात ठेव सुप्रिया, जर मला तुरुंगात टाकून तू सुखी राहण्याचा विचार करत असशील ना तर मी तसं होऊ देणार नाहीये. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, वल्लरी मामी, इतकं करूनही तुमच्या अंगातली मस्ती कमी झालेली नाहीये, अजूनही तुम्ही माजोरड्यासारखा वागताय. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, ए गप्प बस ग दीड दमडीची ईश्वरी, तोंड उचकटून बोलायचा प्रयत्न करू नकोस, माझ्यासमोर बच्ची आहेस तू. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मामी बास झाला बास झालं, आत्तापर्यंत तुझी फालतू बडबड ऐकून घेतली, यापुढे मला तुझी फालतू बडबड ऐकून घ्यायची नाहीये. आता जर तोंडातून एकही शब्द उचकटलास किंवा माझ्या बायकोला किंवा माझ्या सासूला उलट बोललीस तर लक्षात ठेव, बाजूला टाकलेला दांडका उचलीन आणि त्या दांडक्याने असा काही फटकवून काढीन ना की उभ्या आयुष्यात दांडका पाहिलास ना तरी शंभर फूट लांब पळशील. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, वा रे वा अर्जुन वा, काय वागलायस तू, तुझ्या अशा बोलण्यातून मला खरंच जाणवतंय मी आत्तापर्यंत काय केलंय आणि काय नाही. अशातच आता वल्लरीचा नवरा म्हणत असतो, अर्णव कोणाशी बोलतोयस तू, आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलव आणि या बाईची सगळे क्रियाक्रम सांग, तिला कायमस्वरूपी तुरुंगात पाठव. आणि शेवटी अर्णवने वल्लरीच्या नवऱ्याने सांगितल्याप्रमाणेच केलेलं असतं आणि वल्लरी मात्र आता तुरुंगात खडी फोडायला जाणारच असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, वल्लरी बरोबर असंच झालं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.